जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचा अनागोंदी कारभार. जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांची मोठी कमतरता असताना शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या दावणीला शिक्षक बांधून ठेवण्यामागे गूढ बंगाल काय? शिक्षण व्यवस्थेतील अधिकारी तुपाशी अन विद्यार्थी मात्र शिक्षणापासून उपाशी. सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागात मंजूर पदापैकी जवळपास तीस टक्के शिक्षकांची पदे रिक्त असताना प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाने शिक्षकाला मुलांचे शैक्षणिक नुकसान करून दावणीला बांधल्याची बाब उघड झाली आहे. एकीकडे जिल्ह्यातील शाळांमध्ये आजमितीस शिक्षकांची आवश्यकता असताना दुसरीकडे कुडाळ तालुक्यातील डिगज राणेवाडी शाळेतील उपशिक्षक दर्जाच्या शिक्षकाला कार्यालयात प्रतिनियुक्ती देण्यामागे शिक्षण विभागाची आर्थिक गणित असल्याचा आरोप प्रसाद गावडे यांनी केला असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक एसी केबिनच्या बाहेर पडून विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक हानी पाहणार आहेत का, असा सवाल त्यांनी केला आहे.
आज जो मुद्दा घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आपली भविष्याची जी पिढी आहे, लहान मुलांच्या संदर्भातला विषय आहे, प्राथमिक शाळांचा विषय आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचा कसा भोंगळ कारभार आहे याचं ताजं तवानं उत्तर या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. गेली एक दोन तीन दिवस सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये कामकाजासाठी करत असताना तिथे एक महिला एक दोन मुलींना घेऊन सतत येताना दिसली. एक दोन तीन दिवसानंतर आमच्याकडनं ज्यावेळी प्रश्न झाला तर त्यावेळी तिच्या बदली संदर्भात काहीतरी विषय होता. आपल्याला त्यांच्या प्रशासकीय कामकाजाबद्दल काही बोलायचं नाही, परंतु त्यानंतर जी काही माहिती समोर आलेली आहे ती माहिती घेतली असता जी काही गंभीर बाब समोर आलेली आहे की ह्या जो खटाटोप सिंधुदुर्ग जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून केला जातोय तो खटाटोप एका शिक्षकाला वाचवण्यासाठी केला जातोय, जो शिक्षक गेली चार वर्ष ह्या शाळेत फक्त नावासाठी आहे, जेथून त्यांचा इथे पगार निघतो आणि तो प्रत्यक्षात सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या दावणीला बांधून त्याला त्या ठिकाणी आपल्या कार्यालयाला ठेवलं आहे असं काही कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याची वस्तुस्थिती जाणण्यासाठी जेव्हा मी आज आज शाळेला आज भेट भेट दिली, आज हे जर तुम्ही बघत असाल तर डिगस राणेवाडी इथली ही शाळा आहे. या शाळेला आम्ही आज भेट दिली आणि वस्तुस्थिती जाणून घेतली. या शाळेमध्ये जो काही शिक्षक आहे, शिक्षक नसल्यामुळे मुलांचे जे काही नुकसान आहे, आपण इथले स्थानिक ग्रामस्थ आहेत ते तुम्हाला या संदर्भातलं थोडीशी माहिती देते.
म्हणजे आता स्थानिक ग्रामस्थ म्हणून मी जेव्हा विचार करतो तेव्हा शाळेमध्ये कायमस्वरूपी शिक्षक असावा असं मला वाटतं, परंतु आमच्या इकडे परिस्थिती अशी आहे की दोन दोन दिवसानंतर शिक्षक बदलत असतो, त्याच्यामुळे मुलं सेटल होऊ शकत नाही, मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं. माझं असं म्हणणं आहे की एक कायमस्वरूपी शिक्षक मिळावा, त्याच्यामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि हा बेस आहे मुलांचा. लहानपणी जर मुलं ह्या वयात व्यवस्थित हे झाली तर पुढे त्यांना व्यवस्थित फायदा होईल, त्याच्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे.
आता महत्त्वाची बाब म्हणजे जो मुद्दा आहे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यावेळी साडेचारशे एकावन्न शिक्षक आंतरजिल्हा बदली होऊन गेल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण तीन हजार आठशे तेरा शिक्षक पदांपैकी अकराशे सतरा असा काहीतरी आकडा आहे, एवढी रिक्त संख्या शिक्षकांची झाली आणि त्याच्यामुळे जवळपास एकशे वीस शाळा काहीतरी ह्या विनाशिक्षक झाल्या होत्या. अशी परिस्थिती असताना एका शिक्षकाला शिक्षण विभागाने, प्राथमिक शिक्षण विभागाने आपल्या कार्यालयात दावणीला नेमकं कशासाठी बांधून ठेवलेलं आहे? आज त्या शिक्षकाची गरज ही मुलांना होती की त्या ठिकाणी कार्यालयात होती, याचं उत्तर प्राथमिक शिक्षण विभागाने द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ए सी केबिन मध्ये बसून हा सर्व कारभार हाकणारे आपले जिल्हा परिषदचे सी ई ओ तथा प्रशासक आहेत, त्यांनीसुद्धा ए सी केबिनच्या बाहेर येऊन ही सर्व वस्तुस्थिती नेमकी काय आहे ही बघायची आहे. आज एक शिक्षक जो त्या ठिकाणी कार्यालयात गेली चार साडेचार वर्ष ठाण मानून आहे, तो कशासाठी आहे, नेमकं कशासाठी आहे, नेमकं काय काम करतो आहे, आज त्याची गरज मुलांना होती की कार्यालयाला होती, या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला तील नागरिकांना देणं गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे ही जी परिस्थिती आहे की गेली चार साडेचार वर्ष तो शिक्षक या ठिकाणी समजा काम करत नसेल, आता शिक्षकांची गरज ही मुलांसाठी असताना सुद्धा आज प्रशासन त्याची गरज ओळखून मुलांसाठी शिक्षक उपलब्ध करून देत नसतील तर हा नेमका खेळखंडोबा शिक्षण विभागाने का रचला आहे, त्याच्या पाठीमागे काही आर्थिक गणितं आहेत का, हे सगळ्याची चौकशी ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने करावी. त्याचप्रमाणे माझी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री असतील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पुत्र असलेले, सुपुत्र असलेले आदरणीय दीपकभाई केसरकर शिक्षण मंत्री असतील, उद्या डी पी डी सी आहे या संदर्भात अशी जर शिक्षण विभागाचा जर हा भोंगळ कारभार असेल तर त्याची दखल शिक्षण मंत्री तथा पालकमंत्र्यांनी घेऊन आज मुलांचा जो काही भविष्यावर आज राख रांगोटा करण्याचं काम हे अधिकारी करतायत आणि ही सर्व परिस्थिती जर बघितली तर नेमके अधिकारी तुपाशी झाले आहेत, शिक्षण व्यवस्था चालवणारे तुपाशी झाले आहेत आणि आपले विद्यार्थी मात्र शिक्षणापासून उपाशी राहिले आहेत अशी परिस्थिती आहे. एक आपल्या सर्वांना प्रचलित ओळ होती की शिक्षणाच्या आईचा गो, परंतु आज स्थानिक इथले ग्रामस्थ असतील किंवा आम्ही राजकीय पदाधिकारी असू, शिक्षण व्यवस्था चालवणाऱ्यांच्या आईचा घो अशी म्हणण्याची आमची आज भावना झालेली आहे. धन्यवाद.
Number one Nirdhar news, Kudal.